आपल्या शरीरातील बऱ्याचशा भावना आपण आपल्या डोळ्यांनी सांगत असतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. प्रेमाची भावना असो किंवा रागाची भावना असो, ते आपण आपल्या डोळ्यानेच व्यक्त करत असतो. पण हेच डोळे जर डार्क सर्कलने आणि puffy eyes नी सुजल्यासारखे वाटत असतील तर कशा भावना आपल्यापर्यंत पोचतील? हो, डार्क सर्कल आणि puffy eyes हा आजकालच्या जनरेशनचा खूप मोठी समस्या झालेली आहे. कारण अनियमित निद्रा, रात्र रात्रभर मोबाईलवरती तुम्ही व्हिडिओज बघत असता, तसंच तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी चेंज झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांना टेन्शन्स असतात आणि त्याच्यामुळे डिप्रेशन्स किंवा याच्यामुळे तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स तयार झालेले असतात. अनियमित खाण्याची वेळ, झोपण्याची वेळ, त्याच्यामुळे तुमच्या डोळ्याखाली ही डार्क सर्कलची काळी वर्तुळं तयार होतात. झोप पूर्णपणे न झाल्यामुळे डोळ्याच्या खाली puffy eyes तयार होतात, त्याच्यामुळे तुमचे डोळे निस्तेज वाटू लागतात आणि ची कळा डोळ्यामध्ये दिसायला लागते की तो व्यक्ती आजारी असल्यासारखाच वाटू लागतो. तर आज आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. हॅलो, हाय, माझं नाव योगिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या शोमध्ये, ज्याचं नाव आहे yogita kakade07. ते आपण आपल्या या चॅनलवरती ब्युटी, फॅशन आणि लाईफस्टाईल याच्यावरती चर्चा करत असतो. आजचा विषय आहे आपला डार्क सर्कल्स आणि puffy eyes. याच्यावरती आपण घरगुती काही उपाय करू शकतो का? नक्कीच करू शकतो. आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे त्या जर तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये वापरल्या तर तुम्हाला याचा खरोखरच खूप फायदा होणार आहे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप पूर्ण होणे. हो, प्रत्येकाला 8 तास झोप कंप्लीट केलीच पाहिजे. नाहीतर तुम्ही आजकाल छोट्या मुलांनाही बघत असाल की त्यांच्याही डोळ्याखाली डार्क सर्कल झालेले आहेत. मुलं रात्र रात्रभर जागे असतात कारण झोपेची वेळ फिक्स नसते. तसंच मोबाईल सतत येत असल्यामुळे मोबाईलमधून येणारे UV rays त्यांच्या डोळ्यावरती खूप फरक पडतात. तर कृपा करून मुलांना मोबाईलपासून थोडं लांबच ठेवा. डोळ्यावरती येणारा सततचा स्ट्रेस, त्याच्यामुळेच आपल्याला चष्मासुद्धा लागलेला असतो. असा हॉस्पिटलमध्ये जाऊन डोळे चेक करणं कोणी जास्ती प्रिफर करत नाही. जेव्हा अति त्रास होतो तेव्हाच लोकं जातात. पण या स्ट्रेसमुळे जेवढं आपण स्ट्रेस देऊन मोबाईल बघतो किंवा पुस्तक वाचत असतो किंवा कोणतंही काम करत असतो तेव्हा आपण जास्ती स्ट्रेस देत असतो आपल्या इकडच्या स्नायूंना, तर त्याच्यामुळे डार्क सर्कल येण्याचे खूप जास्ती चान्सेस वाढतात किंवा puffy eyes होण्याचे खूप चान्सेस वाढतात. जर तुम्हाला दिसण्यामध्ये काही प्रॉब्लेम होत असेल तर डॉक्टरांना प्लीज कन्सल्ट करा. डॉक्टरांकडून तुम्हाला तशा बऱ्याचशा क्रीमही मिळतील, त्या तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या, कारण डोळ्याखालची ही जी स्किन आहे ती खूप पातळ लेअरची असते आणि त्याच्यावरती तुम्ही जर दुसरं कोणतेही कोणीतरी सांगताय म्हणून तुम्ही क्रीम आणून लावताय तर तसं करू नका, कारण ती जर लेअर गेली तर त्याच्यानंतर डिरेक्टली आपल्या वेन्स असतात, खूप बारीक बारीक वेन्स असतात, त्याच्यावरती साईड इफेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे कृपा करून तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ज्या काही क्रीम्स असतील आयच्या रिलेटेड त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. पण हो, आपण घरगुती काही उपाय करू शकतो ज्याने डार्क सर्कल हलके हलके कमी होतील आणि त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोटिवेशन आहे, तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रीझरमध्ये तुम्ही असे 2 स्पून ठेवून द्या. त्या स्पूनच्या हेल्पने तुम्ही तुमच्या पफी आईसच्या इथे मसाज करू शकता. मसाज करताना तुम्ही याच पद्धतीने अपवर्ड डायरेक्शनने हळूहळू मसाज करत राहा, जेणेकरून तुमची जी puffy eyes झाली आहे ते आईजवरची सूज कमी करण्यास खूप मदत करते. तर हे नक्की ट्राय करून बघा. हा पहिला I pack आहे जो मी बनवला आहे ॲलोवेरा, कॉफी आणि इव्हिऑनची एक कॅप्सूल व्हिटॅमिन ईची, ती मिक्स करून घ्या छान प्रकारे आणि नंतर हलक्या हाताने आपल्या डोळ्याखाली लावून घ्या. कॉफीमध्ये असलेले तत्व आपल्या डोळ्याखालचे टॅनिंग रिमूव्ह करण्यास खूप छान मदत करते. ॲलोवेरामुळे आपल्या डोळ्याखाली मॉइश्चर कायम राहतं. तसंच इव्हिऑनमुळेही च्या ऑइलमुळे, इव्हिऑनचे जे ऑइल्स असतं त्याच्यामुळेही खूप छान तिथे मॉइश्चर तयार राहतं. त्याच्यामुळे या तिन्ही वस्तू व्यवस्थित घेऊन बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्या अंडर आईज आणि जर तुम्हाला आयलिड्सवरतीही जर ब्लॅक असेल तर तिकडेही तुम्ही हळूवारपणे लावून घ्या. जमत असेल तरच लावा, नाहीतर डोळ्यात गेलं तर उगाच त्रास होईल.
पहिल्या यूजमध्येच तुम्हाला खूप छान त्याचा इफेक्ट दिसून येईल.
त्याच्यामुळे नीट व्यवस्थित लावून घ्या. 10 ते 15 मिनिटांनंतर कॉटनच्या साहाय्याने किंवा एखाद्या रुमालाने पुसून घ्या आणि नंतर पाण्याने वॉश करून टाका आणि याचा इफेक्ट नक्कीच सांगा कसा वाटतोय तुम्हाला.
कॉफीमुळे टॅनिंग तर रिमूव्ह होतंच, पण हे असे जे डार्क कलर असतात, डिस्कलरेशन, ते कमी होण्यास खूप छान मदत होत असते. तर नक्की ट्राय करा.
दुसरा पॅक आहे ज्याच्यामध्ये मी वापरला आहे ग्लिसरीन, हळद, इव्हियनची कॅप्सूल आणि ॲलोवेरा जेल. थोड्याशाच प्रमाणामध्ये हळद घ्या, त्याच्यामध्ये पाऊण चमचा ग्लिसरीन, एक इव्हियनची कॅप्सूल आणि अर्धा चमचा ॲलोवेरा जेल टाकून मिक्स करून घ्या. ह्याची छानशी अशी पेस्ट तयार होईल. ही पेस्ट तुम्ही बोटाच्या साहाय्याने आपल्या डोळ्याच्या खाली डार्क सर्कलवरती लावा. तसंच जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे आयलिडवरतीही लावू शकता. 10 ते 15 मिनटं वाट बघून नंतर तुम्ही कॉटनच्या साहाय्याने किंवा रुमालाच्या साहाय्याने हा पॅक पुसून घ्या. हळदमधले तत्व आपले कलर निखारून आणण्यासाठी खूप छान मदत करत असते. त्याच्यामुळे काळपटपणा कमी होतो आणि आपल्या तेथील व्हाईटनेस किंवा ब्राईटन व्हायला खूप छान मदत होते. ग्लिसरीन आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल डोळ्याखाली आपल्याला मॉइश्चर कायम ठेवते, त्याच्यामुळे डोळ्याच्या स्किन ही कोरडी पडत नाही. कृपा करून बटाट्याची सालं किंवा त्याचा रस डोळ्याखाली वापरू नका, याच्याने डोळ्याची स्किन खूप ड्राय होते. हळूहळू काळपटपणा कमी होईल, त्याला कमीत कमी 7 to 15 days तर लागतीलच. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.
फेशियल्स वगैरे करून आपल्या चेहऱ्यावरती ब्लड सर्क्युलेशन होत असतं, त्याच्यामुळे आपला चेहरा टवटवीत दिसत असतो. पण आपण डोळ्याच्या खाली सतत काही आपण करत नाही किंवा करूही नाही. पण असे काही जर तुमच्याकडे ऑइल्स आहे, तूप आहे, हे वापरून तुम्ही तुमच्या डोळ्याखाली ब्लड सर्क्युलेशन चालू होऊ शकतं आणि त्याच्यामुळे जे अंडर I circle आहे ते कमी होण्यास खूप छान मदत होईल आणि तुमचा पफिनेसही कमी होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन याच चॅनलवरती. तोपर्यंत stay healthy, stay beautiful, bye.